नमस्कार, Pramila Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नाचणीची भाकरी. यासाठी मी एका पातेल्यामध्ये 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने 2 वाटी पाणी घेतलं त्याच वाटीने 2 वाटी नाचणीचं पीठ मोजून घेतलेलं आहे. हे पीठ ताजंच असणं आवश्यक आहे. ही नाचणी मी कालच गिरणीतून दळून आणलेली आहे. प्रथम आपण या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस बंद करायचा. पाणी बाजूला घ्यायचं. यामध्ये आपण मोजून घेतलेलं 2 वाट्या नाचणीचं पीठ घालायचं. आणि लाटण्याच्या साहाय्याने छान भिजवून घ्यायचं. लाटण्याच्या साहाय्याने आपल्या हाताला चटके न बसता हे पीठ छान भिजल्या जाते. 2 वाटी पिठासाठी 2 वाट्या पाणी आपण घेतलेलं आहे. आणि हे पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं.
गरम असतानाच हे पीठ छान मळून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण परफेक्ट झाल्यामुळं आपलं पीठ लगेच मळलं गेलं. आता याच्या भाकरी थापून घ्यायच्या. पिठाचा एक गोळा घ्यायचा. हा गोळा हातावर छान गोल करून घ्यायचा. नाचणीच्या पिठात बुडवून घ्यायचा. हाताने आधी जरा ही भाकर मोठी करून घ्यायची. भाकर मोठी झाली की पोळपाटावर पीठ लावायचं आणि ही भाकर छान थापून घ्यायची. अशी फिरवल्यामुळे भाकर अजिबात पोळपाटाला चिटकत नाही. पोळपाट भरून भाकर आपली तयार आहे. आत्ता ही भाकर अलगद आपल्याला तव्यावर टाकायची आहे. तव्यापेक्षा भाकर थोडी मोठी झालेली आहे. तवा पूर्ण कडक गरम झाला की नंतरच त्यावर ही भाकर टाकायची आहे आणि थोडं थांबून नंतर याला पाणी लावून घ्यायचं आहे.
भाकरीवरचं पाणी असं पूर्ण सुकून गेलं की ही भाकर उलटून घ्यायची आहे. भाकर बाहेरच्या बाजूनी पूर्ण शेकून घ्यायची आहे. सर्व बाजूनी शेकून झाली की ही भाकर उलटून घ्यायची आहे. भाकर छान टम फुगली आहे, तुम्ही बघू शकता. सर्व बाजूंनी शिजलेली नाचणीची भाकरी तयार आहे. दुसरी भाकरी पण आपण याचप्रमाणे करून घेणार आहोत. भाकरी म्हटली की ती थोडी जाडच पाहिजे. जाड भाकरी खायला खूप छान लागते.
नाचणी ही आपल्या शरीरासाठी खूप फायद्याची आहे. नाचणीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण सर्वात जास्त असते, जे कॅल्शियम आपल्या हाडासाठी लागते. आपली सांधेदुखी, हाडाचं दुखणं या सर्व गोष्टी कॅल्शियमचं प्रमाण कमी झाल्यामुळे होत असतात. आणि आपल्या आहारात जर रोज नाचणीची भाकरी असली तर कॅल्शियमची कमतरता पडणार नाही. डायबिटीज, वाढलेला रक्तदाब या पेशंटसाठी सुद्धा ही नाचणीची भाकरी खूप उपयुक्त आहे. पचायला पण ही भाकरी हलकी असते. ज्यांना गव्हाची चपाती पचत नाही त्यांनी नाचणीची भाकरी आवर्जून खाल्ली पाहिजे. 2 वाटी पिठापासून 4 जाडजूड भाकरी आपल्या तयार आहे. तुम्ही बघू शकता. ही भाकर हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत खूपच मस्त लागते. हिरव्या मिरचीचा ठेचा, लोणचं, कांदा. पण आज मी या भाकरीसोबत गरमागरम पिठलं केलेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.